Spectrum Academy.
Thank you, Spectrum Academy.
नमस्कार, Spectrum Academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. स्पेक्ट्रम अकॅडमीने शिवजयंती निमित्त प्रश्नमंजुषा स्पर्धा आयोजित केली होती, तसेच राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त प्रश्नमंजुषा स्पर्धा आयोजित केली होती. तर या सर्व स्पर्धांचा प्रतिसाद बघता आपल्याला काही आपल्या चाहत्या वर्गाने फोन, ईमेल्स करून असं सुचवलेलं आहे की आपण सतत अशा पद्धतीचे काही उपक्रम राबवत राहावं, जेणेकरून त्यांनाही त्यांच्या ज्ञानामध्ये भर पाडता येईल आणि एक आगळं वेगळं काहीतरी त्यांनाही आपल्याकडनं नॉलेज मिळेल किंवा आपल्यालाही त्यांच्याकडनं काही प्रतिसाद मिळेल. त्या हेतूने आपण येत्या 1 मे रोजी आपण घेऊन आलेलो आहोत महाराष्ट्राचा महाज्ञानी प्रश्नमंजुषा स्पर्धा. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, आपण या प्रश्नमंजुषा स्पर्धेबद्दल थोडक्यात माहिती घेऊयात. नेमकी ही स्पर्धा कशी असणार आहे, तिचा मोड कसा असणार आहे, त्याच्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. येत्या 1 मे ला आपण ही स्पर्धा आयोजित केलेली आहे संध्याकाळी 4 वाजता. ही जी स्पर्धा असणार आहे तर ती ऑनलाईन मोडमध्ये असणार आहे. तर ती कशी असणार आहे त्याच्याबद्दल पण मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी स्पर्धेचे काही नियम आणि अटी आपण बघून घेऊया. ही जी स्पर्धा आहे ती दोन गटांमध्ये आपण घेणार आहोत. किती? दोन गटांमध्ये. त्याच्यामध्ये पहिला गट असणार आहे 7वी ते 12वी आणि दुसरा गट असणार आहे खुला गट, इयत्ता 12वी उत्तीर्ण व त्यापुढे. आता काही लोकांचा प्रश्न असू शकतो की मी आता 6वी झालीये, मी आता 7वी मध्ये गेलोय, तर मग मी याच्यासाठी पार्टिसिपेट करू शकतो का? तर तुम्ही करू शकता. त्याच्यासाठी आपण दुसरी एक सोय अशी केलेली आहे की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण खुला गट आणि अ गट ह्याच्या दोन वेगवेगळ्या लिंक आपण तिथे देणार आहोत. तर त्या लिंकवर पण क्लिक करून तुम्ही त्या स्पर्धेमध्ये पार्टिसिपेट करू शकता. ही जी स्पर्धा आहे तर दोन्ही गटांसाठी एकाच दिवशी एकाच वेळी घेण्यात येणार आहे. पण याच्यामध्ये फरक एवढाच असणार आहे की हा जो अ गट आहे तर त्याची काठिण्य पातळी थोडीशी कमी असणार आहे आणि हा जो खुला गट आहे तर याच्या प्रश्नांची काठिण्य पातळी थोडीशी वरच्या लेवलची असणार आहे. बस, ह्यासाठी परीक्षेचे जे विषय आहेत ना तर ते आहेत महाराष्ट्राचा इतिहास व महाराष्ट्राचा भूगोल. या दोन विषयांवर आपण ही स्पर्धा घेणार आहोत. आता ही जी स्पर्धा मी जसं सांगितलं की ऑनलाईन मोडमध्ये असणार आहे, तर ती कुठे असणार आहे? तर स्पेक्ट्रम अकॅडमीच्या अँड्रॉइड ऍप वर आपण ती घेणार आहोत. आपलं जे येलो कलरचं ऍप आहे, आपले दोन ऍप आहेत, तर त्यातलं येलो कलरचं जे ऍप आहे तर प्ले स्टोअर वर जाऊन तुम्ही ते डाउनलोड करू शकता अथवा तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण त्याची लिंक देणार आहोत, तिथे सुद्धा क्लिक करून तुम्ही ते डाउनलोड करू शकता. आता 100 प्रश्नांसाठी 30 मिनिटांचा वेळ असणार आहे. तुम्हाला असं वाटू शकतं की 100 प्रश्न आणि 30 मिनिटांचा वेळ, तर त्याचं कारण असं की ही स्पर्धा आहे आणि ती तुम्हाला त्याचा सुद्धा फील आला पाहिजे की आपण स्पर्धेमध्ये पार्टिसिपेट केलंय, competition आहे, त्याच्यासाठी 100 प्रश्नांसाठी 30 मिनिटांचाच वेळ आपण ठेवलेला आहे. परीक्षेचा जो निकाल आहे ना तर तो त्याच दिवशी स्पेक्ट्रम अकॅडमीच्या युट्यूब चॅनलवर आपण जाहीर केला करणार आहोत. याच्या आधीचे पण जे निकाल आहेत ना, म्हणजे जे शिवजयंती प्रश्नमंजुषा स्पर्धा आपण घेतली होती, राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त जी प्रश्नमंजुषा स्पर्धा घेतली होती, तर त्याचे सुद्धा निकाल आपण त्याच दिवशी आपल्या युट्यूब चॅनलवर जाहीर केलेले आहेत. आता याच्यामध्ये महत्वपूर्ण सूचना अशी आहे की स्पर्धेच्या संदर्भातले जे काही निर्णय असणार आहेत तर ते आयोजकांकडे राखून ठेवण्यात येणार आहेत. त्याचं कारण असं की ही जी स्पर्धा आहे ती ऑनलाईन आहे, त्याच्यामध्ये काही टेक्निकल इश्यू असू शकतात, काही गडबडी होऊ शकतात, त्याच्यामुळे अंतिम निर्णय सर्व आयोजकांचे असणार आहेत. ठीक आहे. आता ह्याच्यामध्ये दोन तीन गोष्टी अशा आहेत की ही जी स्पर्धा आहे तर त्याचं कंटेंट तुम्हाला आपल्या युट्यूब चॅनलवर आपण काही ना क्विज अपलोड करणार आहोत, तर तिथून सुद्धा मिळेल, तुम्हाला प्रॅक्टिस होईल. आणि ज्यावेळी तुम्ही ऍप डाउनलोड करणार आहे, 1 रुपया भरून पार्टिसिपेट करणार आहे त्या कोर्समध्ये, तर डेमो सेक्शन मध्ये पण आपण काही टेस्ट टाकणार आहोत, तर जेणेकरून तुम्हाला प्रॅक्टिस होईल की टेस्ट कशी द्यायची, ती कशी सबमिट होते, कुठे क्लिक करायचं, याच्यासाठी डेमो टेस्ट सुद्धा आपण उपलब्ध करून देणार आहोत. तिसरी गोष्ट अशी की आपल्या रेडिओ MPSC गुरु हे जे FM आहे आपला, तर त्याच्यावर पण तुम्हाला कंटेंट मिळणार आहे. ते सुद्धा तुम्ही अँड्रॉइड ऍप जे आहे, म्हणजे आपलं जे प्ले स्टोअर आहे तिथं जाऊन डाउनलोड करू शकता, ते फ्री आहे. अदरवाईज याची सुद्धा लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल, तिथे सुद्धा तुम्ही ते डाउनलोड करू शकता. आता ही जी स्पर्धा आहे त्याच्यासाठी आपण काही हे बक्षिसं ठेवलेली आहेत, तर त्या बक्षीस वितरणाचं स्वरूप साधारणतः असं असणार आहे. पहिला जो उत्तीर्ण विद्यार्थी असणार आहे त्याच्यासाठी 21,000 रुपये रोख असणार आहे. दुसरा जो असणार आहे त्याच्यासाठी 11,000 रुपये रोख आपण ठेवलेले आहेत. तिसरा जो आहे त्याच्यासाठी 5,000 रुपये रोख आहेत. प्लस आपले सर्व ऑनलाईन आणि ऑफलाईन कोर्सेस आहेत त्याच्यावर 80% स्कॉलरशिप मिळणार आहे. आता हे जे कोर्सेस आहेत ऑफलाईन आणि ऑनलाईन, तर आपल्या ब्रांचेस आहेत नाशिक, पुणे, ठाणे, नागपूर, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर या सर्व ब्रांचेसवर जिथे कोर्सेस सुरू आहेत आपले, तिथे तुम्हाला 80% स्कॉलरशिप मिळणार आहे. ठीक आहे. 4 ते 15 मध्ये जे उत्तीर्ण असणार आहेत त्यांच्यासाठी 1000 रुपयांचं रोख बक्षीस आणि त्यांना 75% म्हणजे सर्वच ऑनलाईन आणि ऑफलाईन कोर्सेसवर 75% आपण स्कॉलरशिप देणार आहे. आणि त्याच्यानंतर 16 ते 50 मधले जे उत्तीर्ण असणार आहे त्यांच्यासाठी आकर्षक बक्षीस आणि 50% स्कॉलरशिप असं आपण ठेवलेलं आहे. त्याचबरोबर जे सहभागी आहेत ना, सहभाग घेणार आहेत त्या सर्व स्पर्धकांना ऑनलाईन आणि ऑफलाईन कोर्सेसवर 20% स्कॉलरशिप आपण त्याच्यामध्ये देणार आहोत. आता याच्यामध्ये तुम्हाला काही डाऊट असतील, कन्सर्न असतील किंवा तुम्हाला आम्हाला काही सूचना करायच्या असतील तर त्याच्यासाठी आपण हेल्पलाईन नंबर दिलेला आहे 8698869880, प्लस दुसरा एक आपण नंबर देतोय 7774 76891 याच्यावर देखील तुम्ही कॉल मेसेज करून आम्हाला काही सूचना असतील किंवा तुम्हाला काही डाऊट्स असतील, कन्सर्न असतील तर ते तुम्ही विचारू शकता. ते तुम्हाला इथं प्रॉपर त्या पद्धतीनं गाईड केलं जाईल. ठीक आहे. आता ह्याच्यामधली जी प्रश्नमंजुषा स्पर्धा जी आहे तर ती मी सांगितल्याप्रमाणे 1 मेला आहे आणि संध्याकाळी 4 वाजता आहे. आता दुसरं असं आहे की हा जो खुला गट आहे ना तर त्याच्यासाठी सुद्धा बक्षीस वितरणाचं जे स्वरूप आहे तर ते आपण सेम ठेवलेलं आहे. पहिल्या उत्तीर्णासाठी 21,000 रुपये, सेकंडसाठी 11,000 आणि तिसऱ्यासाठी 5,000 प्लस सर्व ऑनलाईन ऑफलाईन कोर्सेसवर 80% स्कॉलरशिप. म्हणजे जे अ गट होता ना त्यांच्यासाठी आपण जे डिस्ट्रीब्युशन ठेवलंय बक्षिसांचं, सेम तसाच क्रायटेरिया आपण इकडे खुल्या गटासाठी सुद्धा ठेवलेला आहे. ठीक आहे. मला असं वाटतंय तुम्हाला मी जी माहिती सांगितली ती तुम्हाला नक्की समजली असेल, पण तरी त्याच्या व्यतिरिक्त जर काही डाऊट्स कन्सर्न असतील तर दिलेल्या हेल्पलाईन नंबरवर फोन करून तुम्ही मदत मिळवू शकता. धन्यवाद.